सकाळ सकाळी ना मुंबईमध्ये जबरदस्त पाऊस पडतो. असा पाऊस पडतो की पूर येईल की काय याची भीती वाटते आणि शाळेंना देखील सुट्टी दिली जाते. आता रोज काय बनवायचं आणि कितीही बनवा, काही फरक पडत नाही. ताटात आलं आहे, वाढलं आहे, ते खायचं बस. त्यांना काही फरक पडत नाही की आज ताटामध्ये काय विशेष आहे ते. हे बघा, शाळेतून आल्यानं असं वाकून बघायचं चालू आहे आणि वाकून वाकून बघतोय आणि त्याला कॅमेऱ्यामध्ये तर यायचं नाही, फक्त वाकून आणि वाकूनच बघायचं. हे बघा कसं पाठीमागे जाऊन कॅमेरा टर्न केला की पळून जातोय. असं आज बनवले होते डोसे. मग त्याच्यासाठी काय सगळं सागरसंगीत करावं लागतं. मग पहिल्यांदा बटाट्याची भाजी केली आणि माझ्या या तव्याचं ना कोटिंग थोडं निघत आलेलं आहे, म्हणून मी काय केलं, कांदा घेतला आणि थोडं तेल घेतलं आणि त्याच्यावरती व्यवस्थित घासून घेतलं आणि नंतर याच्यावरती मी डोसे टाकले. मग छान असे डोसे झाल्यानंतर त्याच्यावरतीच मी बटाट्याची भाजी अशी फिरवून घेते, म्हणजे सगळीकडे लागली जाते आणि मुलं देखील आवडीनं खातात. पहिल्यांदा मुलगा म्हणला मला विदाऊट बटाट्याच्या भाजीचा डोसा करून दे. मग मी त्याला विदाऊट बटाट्याच्या भाजीचा डोसा करून दिला, पण त्याला काही तो आवडला नाही. म्हणला बटाट्याबरोबरच चांगला लागतोय तोच दे. मग अशी सगळ्या प्रकारची फरमाईश असते.